हे आहेत बघा डुकराचे कारनामे. बघू शकताय तुम्ही पूर्ण म्हणजे ह्या नदीच्या कडपसनं ती पूर्ण तिथपर्यंत एकदम शेवट एंडपर्यंत सगळ्या त्यांनी पेरूच्या कडेच्या लाईनी खुरपून घेतल्या, सारख्या अक्षरशः उकरून टाकलेल्या आहेत. आश्चर्य वाटायला लागले, पेरूचं झाड एखादं जर निघलं असतं तर केवढं मोठं नुकसान होतं. तर असं आहे बघा, अवघड आहे बाबा. तरी एक दोन ठिकाणी.
जय श्रीराम, मी पूनम आणि पूनम ब्लॉगमध्ये तुमचं खूप खूप स्वागत करत आहे. आजचा व्हिडिओ कुठेही स्किप न करता पाहू शकताय तुम्ही रानातली धावपळ आणि नवीन जुने रानातली कामं नक्की शेवटपर्यंत पहा.
जय श्रीराम.
आज काय आपल्यातला गावातला बाजार आहे ना?
हे डाळी.
जय श्रीराम. डाळिंब. गावातला बाजार असल्यामुळे भरपूर असा बाजार आणलाय बघा. सकाळ सकाळच आमच्यातला बाजार असतो. एक 7ला भरतो आणि 12 वाजेपर्यंत असतोच. जवळच इथं पांगरी गाव आहे आणि पांगरीत पण बाजार दुपारनंतर आमच्यातला उठतो आणि तिकडं जातो. केळी पण आणली, भरपूर बाजार आणला, आठवडाभर लागतोच. कोबी, भेंडी, काकडी, वांगी, टमाटे नाहीत आणलेली? कच्चे आणले, जास्त कच्चे आणलेत, पण बरं झालं आणलेत. गेल्या रविवारचे भरपूर आहेत आणि ती सगळी पिकलेली इथं. छान बाजार आणलाय.
एक पडला.
डाळिंब पण आणलेत काय, पानकोबी आणलाय. ह्याचं मंचुरियन करायचं का?
हो.
आवडते का? कधीच केलेलं नाही, बघू पहिल्यांदाच ट्राय करून, यूट्यूबला बघून करू. चला आता मिरच्या कुटायला जायच्यात तुम्हाला डंक्याकडं. ठेवा व्यवस्थित बाजार भरून भाजी. आणि आमच्या गावात बाजारात ना असा पाववाडा भेटतो बघा, आतून पाव असतात आणि वरून बेसन लावून तळलेला असतो. एकदम फेमस पाववाडा आहे. तर असा आहे बघा पाववाडा हा. इकडं वांग्याची भाजी करून घेतलेली आहे आणि भरलेली भेंडी. आज काही चपात्या बनवल्या नव्हत्या, आज चपात्याला जरा सुट्टीच होती आणि पीठही संपलेलं होतं. आणि इकडं भेंडी पण छान केली बघा भरलेली. दोन्ही पण भाज्या पिऊने बनवल्यात. मी तोपर्यंत कपडे ते धुवून घेतले.
तर आम्ही पोहोचलो बघा आता खाल्लाकडल्या रानात आपल्या पेरूच्या बागेत. आताच तळ्याकडे सोयाबीन ते वाळू टाकलेलं आहे. आणि बघा लेकरं सगळे, आज रविवारची सुट्टी असल्यामुळे सगळे लेकरं आलेले इथं. अंकिता आली, परत स्वराज आलाय, आपली पिऊ श्रेया पण आली. आणि आम्ही चाललो आता पेरूच्या बागेकडे. आपल्याला आज टिबक धुवून घ्यायचं आहे. दाखवते तुम्हाला टिबक कसं धुवायचं. पाणबुडे मोटर आहेत ना, त्याच्यामुळं पाण्यात घाण ती येते नळीतनं सगळ्या टिबकमधनं, त्याच्यामुळे ते धुवून स्वच्छ घ्यावं लागतं थोडं थोडं पाणी काढून. आणि आता पोहोचले मी आपल्या पेरूच्या बागेपाशी. दाखवते तुम्हाला, ही आपली पेरूची बाग. झाडं जितके मोठे झालेत गवत ही तितकंच मोठं झालंय बघा इथं. खुरपणं जास्त महत्त्वाचं आहे, पण सोयाबीनचा सीझन चालूच आहे, आणखी सोयाबीनी काय काढायच्या झालेलं नाही, त्याच्यामुळं खुरपायला काय बाया गवत नाहीत.
आणि ही बघा पाणी चालू आहे. ही सांगडीनं काढायची अशी, त्याला तर मी सांगडच बोलते. आणि अशी करून त्यातलं पाणी सोडून द्यायचं. आता हे जी कचरा अडकलेला आहे पूर्ण नळी ती सगळा कचरा बाहेर येतो. मोटर चालू केलेली नाही वाटत, त्याच्यामुळे पाणी नाही गेले. झाडं बघा माझ्या डोक्याएवढी झाडं झालेली आहेत, खूप छान झाडं मोठी झालेली इथं. आता लवकरच आपल्याला फळ धरायचं आहे झाडांचं, म्हणजे की आपल्याला पेरू छाटणी म्हणजे की फुलं कळ्या ती तोडायच्यात आणि लवकरच आपल्याला पेरू धरायचे आता. आणि भरपूर असे पेरू पण आले, दाखवते तुम्हाला आणखी. सतत पेरू काढताव तरी पण खूप पेरू येतात. आणि इथं ना थोडंसं पहिलाच घास लावलेला होता इथं, आमचे जनावर होते ना खाल्ल्याकडं त्यावेळेस, आणि ती काय मोडलेला नव्हता, त्याच्यामुळं सगळा घास सतत फुटून येतंय. आता ती तोडून पण न्यावं लागेल, खूप मोठा झाला आहे. आणि पेरू दाखवते तुम्हाला. तर हे बघा पेरू, ही पण पेरू एकदा तोडूनच टाकावं लागणार आहे इथं. फळ धरेपर्यंत एक दोन वेळा तरी ह्यांची फुलं कळ्या पेरू तोडूनच टाकावं लागणार आहे इथं. बघा केवढे मोठे झाले इथं, प्रत्येक झाडाला एक दोन एक दोन तरी आहेतच. श्रेयाला बघा केवढे मोठे पेरू दिसले ते एका झाडाला. तोडायचे का?
नको, राहू दे, तुला मोठे येतात. नको नको.
आम्ही याला बघा विहिरीवरती आता म्हटलं चला मोटर चालू केली का नाही यांनी बघावं, पण काहीतरी पाईप चिरलाय त्याच्यामुळं म्हटलं चला काय करते ते बघावं. तर इथं पण नाही, इथं कुठे गेले काय माहिती. आणि ही आहे बघा केळीची बाग. मध्ये आपण एक फणी आणलेली होती ना कच्ची चिप्स करण्यासाठी कच्च्या केळीची, तर ही बाग आहे बघा केळीची. केवढे मोठे मोठे घड इथं.
द्राक्षाच्या घडावून.
पाणी विहिरीत आता ऊसाला ती द्यायला चालू आहे, त्याच्यामुळं कमी झालंय पाणी. मासे बघा विहिरीत किती इथं, एकदम छोटे छोटे इथं, काय दिसत नसते ना कॅमेऱ्यातनं दिसते. ही आपली जुनी विहीर आहे, चिऱ्यापासून बांधलेली बघा. जुने म्हणजे जुनं ते सोनं खरंच म्हणतात ना, ते काही खोटं नाही बघा. किती सुंदर विहीर बांधली. आता अशी बांधणं होईन का आपल्याच्यानं इतकी चिरेची छान असं चिरे घडवायला तर किती किती दिवस लागते तर. आणि केवढी मोठी विहीर आहे, एक 7 परूस विहीर आहे बघा ही चिरेची विहीर. ही एक विहीर आहे बघा आपली, सेपरेट काय नाही पण आपले ह्याच्यात दिवस असतात, अशी समायिकातली विहीर आहे. इकडल्या साईडनं पडलेली सीताफळीचं झाड बघा विहिरीवरच आहे. आणि इथं पाईप चिरलेलाच होता, त्याच्यामुळे ह्याचं जोडायचं काम चालू आहे. आता थोडंसं पेटवायचं आहे आणि पाईप जोडून घ्यायचं आहे. स्वराज काय भाडा मारतो,
काय नाही बसलं.
काय करत होता?
काय नाही, खुरपीत होतं.
होय, छान आहे की सुट्टी दिवशी बरं चांगलंच काम आहे मग.
काय करावं, पप्पा शिवाय द्यायचं नाही का नाही?
नाही बा.
हम्म.
काय बी आगाऊ कुठं नाही येते जुनं.
खाल्ले बी चालू होणार अजून काय झालं तिला बघावं.
पाण्यात झाल्यामुळे.
ठीक आहे, आता पुन्हा आता नाही बघायचं.
खाली येऊन चालू करीत होता की फाडा.
ती गोठा तिला सर्वेश्वर टाकावं की नाही.
पगळ बघा ती चांगला पाईप. मागे सर खाय लागते.
सोड की.
मी हे करू पाईप तर धरते नाही तर इथं.
काय सांगू काय ये मग नाही बाजार पाहतो नाही तर चल ये सांगते बरोबर.
सर पाना घे.
पाना.
हा कोणता?
नाच करते काय? नाच करते काय? पाना घ्या.
दादा पाणी असलं तर आणतो का? लयच लागले जायला. हाय का इथं कुठं बादली?
बादली नाही.
हा मग
इथं ह्या हिरीत बुडवा.
काय हिरीत बुडू?
<laughs> इथं पाठी आहे की तुटकी.
अरे हे पाणी येत आहे ह्या झाडावर.
हा हा.
आणि त्यात काय तू पोहत जाणार आहे का पाठीपर्यंत?
वाळलेलं सरपण आहे अजून लागायचं इकडं तिकडं.
वाळ्या कुठे बोलायचं सगळं.
हो इकडं आहे की हो पलीकडला सरपण.
ते टाकला झाड झाड थांबा.
हे कर.
ती हे कर हो खेवायला गवताना त्याच्यावर हा ना थोडा
हा ना,
ए
जरा दमाने हा
सपा सपा.
होय बाबा, थांबा ए, थांबा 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 जरा, पाय पावर येईल.
ना पण हा.
लगेच होय आता लगेच जाणार हा तिकडं सगळ्या
कुठं?
चल के तुला.
नको.
चल.
पेरूच्या बागेत ही करायची पाणी लावायची.
संध्याकाळी जायचं आता, संध्याकाळी.
नाच करते काय?
संध्याकाळी जायचं रे आपण.
असं हा हा हो.
बघितलंच आहे तुम्ही आता किती कुटाणा असतो शेतकऱ्याच्या मागं. थोडासा तिथं विहिरीवर पाईप चिरलेला होता, ती जोडून आला आम्ही. आता मोटर चालू केलेलीच आहे आणि दाखवते तुम्हाला टिबकमधनं किती घाण पाणी येते. म्हणजे की सगळा गाळात मोटर असते. आता विहिरी फुल भरलेला आहे पावसाळ्यात आणि गाळात मोटर असते आपली पाणबुडे इथनं, त्याच्यामुळं सगळं म्हणजे टिबकच्या नळीतनं गाळ ती वडतंय ना मोठं सगळं. आता गाळ चिखल ती सगळं घाण वडती. आणि कसं आहे आंब्याचे झाडं वर येतं, त्याचा पण पाला ती पडलेला झाडांचा, ती सडून सडून खाली जातो.
आणि मग काय सगळं टिबकद्वारे इकडंच येतंय, मग त्या मोटरद्वारे टिबकलाच येतंय. दाखवते बघा किती घाण निघते ती. काय मग ही सांगड काढून घ्यायची. आता ह्याला मी तर सांगडच म्हणत असते, तुम्ही काय म्हणता नक्की सांगा कमेंट करून. आणि बघा पाणी कसलं घाण पाणी निघायला लागले हे. आणि ह्याच्यामुळं काय होते बघा, ही जर घाण नाही का काढली टिबकची येज बंद पडते. जागोजाग जी गुंड्या असतात ह्या टिबकच्या आतून गुंड्या ह्या आतलंय ना नाही, त्याच्यामुळं काही दिसत पण नाही आणि काहीच नाही. आणि बघा कसलं घाण पाणी निघायला लागले. सगळं स्वच्छ थोड्या वेळ पाणी ह्याच्यातलं सोडून द्यायचं आणि परत लगेचच ही सांगड जोडून टाकायची. छोट्या पेरूच्या बागेत आले बघा, तिकडल्या नळ्या ती ओढायच्या झाल्यात आणि पाणीही काढून दिलेलं आहे, स्वच्छ करून घेतलेलं आहे टिबक धुवून. आणि इथं बघू शकता हे छोट्या पेरूच्या बागेत आले तर लाईन धरून सगळे डुकरांनी जणू काय खुरपलंय. हे बघा इथून तिथून सगळं ही डुकरांनीच उकरलेले बघा. नळ्या साईडनं बघा किती बाजूला टाकल्यात. आता ह्या नळ्या नीट करून घ्यायच्यात. आणि पूर्ण म्हणजे एवढ्याच 2-3 लाईनी नाही तर ह्या कडापासून त्यांनी जे पात धरली ना <laughs> तर तिकडल्या कडापर्यंत त्यांनी पात लावलेलीच आहे. अक्षरशः खुरपिल्यासारखं त्यांनी करून ठेवलंय. बरं झाडांनी उकरलं असतं तर केवढं नुकसान झालं असतं, झाडाच्या भोवती उकरलेले त्याच्यामुळे एवढं काही नाही. पण खरंच शेतकऱ्याची म्हणजे इतकी अवस्था ही ना, काय म्हणतात ना तसं सारखं काही ना काही पाठीमागं असतं, कधी पाऊस असतो तर कधी काय असतं. आणि आता हे तर बघा हे आहेत बघा डुकराचे कारनामे. बघू शकताय तुम्ही पूर्ण म्हणजे ह्या नदीच्या कडेपासनं ती पूर्ण तिथपर्यंत एकदम शेवट एंडपर्यंत सगळ्या त्यांनी पेरूच्या कडेच्या लाईनी खुरपून घेतल्या, सारख्या अक्षरशः उकरून टाकलेल्या आहेत. आश्चर्य वाटायला लागले पेरूचं झाड एखादं जर निघलं असतं तर केवढं मोठं नुकसान होतं. तर असं आहे बघा, अवघड आहे बाबा. तरी 1-2 ठिकाणी झाडं मी पायानं हे करून असे चांगले लावले तर चोपले तर, नाही तर सगळं ती आदर केले होते त्याच्या पण मुळ्या. आणि ह्या कडपासनं बघा आता इथे एंडच होते बघा, तर ह्या कडापासून पार बघू शकताय तिकडं एकदम शेवटला गोट्यावरती गोटा दिसते थोडे थोडे तिथपर्यंत राहणे. आणि तिथपर्यंत हिथून जी लाईन धरली डुकरांनी ती त्याच कडेला लावली बघा, जणू काय बायांनी खुरपायला घातलंय असं तर डुकरांनी केलंय. तर हा आहे बघा छोटा पॅकेट बडा धमाका, झाकून ठेवलेला आहे कारण पावसाळ्यात नाही इथंच हे केलेलं होतं, जास्त पाऊस होता त्याच्यामुळं. ह्यानं एकदम रान आमचं एकदम स्वच्छ आणि सुंदर ठेवलेलं होतं. आत्ता परत आणखी गवत यायला लागले, गवत पण ह्याच्यातलं आणखी एकदा रोटर करून घ्यावंच लागणार आहे. वापशा खाली छान येतंय, वापसा चांगला असला का मग उरकत आहे पण पटपट. ला टाकते झाकून मी आता. वाजलेत 5 आणि मामांनी घेतल्यात बघा गाय बांधून. आता मला धाराला लागायचंय. इकडे खाली गाय बांधलेली होती, सारखं जाळीतून उड्या मारती म्हणून मामाने आज तिला बाहेर पडकात नेऊन बांधलेलं होतं. आणि आता आमच्या काळ्या गाईचा लंपी चांगला बरा झालाय.
इकडे चालू होतं धारा काढायला.
हे आपलं 4-5 दिवसाचं वासरे खूप गोंडस आहे, कारवड झाली बघा आणि खूप छान आहे, अगदी गाईसारखीच आहे बांडी. आणि आता तिला भूक लागली त्याच्यामुळे तिचा नुसता कालवा उठलाय गोट्यावरती. वरले जनावर आलेत आपले कुरणात जनावरं चरून, तर बघू शकता किती राडा करते. तर आलं की धडधड पळायचं, जाळीच्या बाहेर कोण जातंय तर कोण कोट्यात शिरतंय, असा सगळा त्यांचा राडा असते. म्हणून त्यापूर्वी आपल्या वरची जनावरं येण्याआधी तरी धारा काढावं लागतात, नाहीतर नंतर तरी. मी सहसा तर नंतरच धारा काढत असताव, कारण तेवढा टाईम आमच्याकडे नसतो आधी काढण्या एवढा. त्याच्यामुळे सगळे जनावरं एकदा आली का मग काही नाही टेन्शन. वरी काही दुधाची जनावरं आम्ही पाठवत नाही जे की चारायला, जेवढे काही दुधाच्या गाई तेवढ्या खाली असतात, बाकी ज्या गाभण आहे 2-3 महिन्याच्या 4-5 महिन्याच्या ती वर पाठवलेल्या असतात. आणि जोपर्यंत जनावरं गोट्यावर नसतात ना तोपर्यंत गोटा अगदी आमचा सुना सुना वाटतो. सगळे जनावरं एकत्रित आले की एकदम छान वाटतं. तर आजचा असा दिवस होता बघा, सतत धावपळ धावपळ, दिवसभर काही ना काही नवीन जुने कामं दररोज निघतात म्हणजे निघतातच. आणि इकडे मग धारा ती काढून झालेला आहे, तरी पण बघू शकता किती टाईम झाला आहे. तर अशी असती बघा शेतकऱ्याची अवस्था, म्हणायला हरकत नाही, कारण सतत धावपळ धावपळ, दिवस कसा जातो ही शेतकऱ्याला कळत नाही.
देते का पाच? पाच पाच ते म्हणली का?
व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत.